आणि बुलेटिनच्या सुरुवातीला रायगडमधून एक दुःखद अशी बातमी. रायगडच्या माणगावात 4 जण नदीमध्ये बुडाल्याची घटना घडलेली आहे. रवळजे गावाजवळ कुंडलिका नदीमध्ये हे चौघं बुडाले आहेत. दोघांचे मृतदेह मिळालेले आहेत, तर दोघांचा सध्या शोध सुरू आहे. सर्वजण माणगाव तालुक्यातील शिरोली गावचे रहिवासी असल्याची माहिती मिळते. दुःखद अशी बातमी आपण पाहतोय रायगडमधून. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी कमलाकर भोवळे सध्या आपल्यासोबत आहेत. कमलाकर, नेमकी कशी घटना घडली, दुःखद अशी बातमी म्हणावी लागेल.
हा, मी आता माणगाव तालुक्यातील रवळजे गावच्या हद्दीत असणाऱ्या कुंडलिका नदीवरच्या जवळ उभा आहे. या ठिकाणी 4 ते 4:15च्या दरम्यान माणगाव तालुक्यातील शिरोली गावच्या आसपासचे 4, एक पुरुष मुलगा आणि 3 तरुण मुली असे चौघ तरुण आंघोळीसाठी आले होते असं प्राथमिक समजतंय. त्याबाबतचा आणखीन पोलिसांकडून माहिती घेणं चालू आहे. मात्र या नदीला अचानक पाणी वाढल्यामुळं हे चौघ जण वाहून गेले आहेत. त्यापैकी दोघांचे मृतदेह सापडले आहेत.
हो,
एक सिद्धी राजेंद्र सोनार, सिद्धी गोपीचंद पेडेकर असे हे दोन, एक तरुण मुलगा आणि एक मुलगी, या दोघांचे मृतदेह इथल्या स्थानिक नागरिकांनी, तरुणांनी नदीमध्ये शोधून शोधपथक घेऊन त्यांनी ते शोधून काढले. मात्र 2 मृतदेह अद्यापही सापडलेले नाहीत. त्याचा शोध पोलीस घेत आहेत. त्यासाठी त्यांनी खास एक टीम पथक बोलवलेलं आहे रॅफ्टिंगचं आणि ते आता सायंकाळ झालेली आहे तरी देखील शोध मोहीम या ठिकाणी चालू आहे. 2 मृतदेह सापडलेले आहेत, ते माणगाव उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेले आहेत. सिद्धी,
नक्कीच कमलाकर, बचाव कार्य नेमकं कशा प्रकारे सुरू आहे यावर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.